जय जय रघुवीर समर्थ. लेखनक्रिया निरूपण. मानवी जीवनात ज्ञानप्रसार होण्यास आणि ज्ञान कायम टिकण्यास लेखनक्रियेचा सर्वांपेक्षा अधिक उपयोग झाला आहे. जोपर्यंत मुद्रणकला अवगत नव्हती तोपर्यंत सारे ग्रंथ हाताने लिहून काढावे लागत. अर्थात ग्रंथलेखकाला ताडपत्राला, कागदाला, लेखणीला आणि शाईला फार महत्त्व होते. हे बरोबरच आहे. ज्या लेखकाचे हस्ताक्षर सुंदर वळणदार असे त्याचे ग्रंथ पुष्कळ खपत. श्री समर्थांचे काळापर्यंत भारतीय समाजात ग्रंथलेखनाचे काम ब्राह्मणांकडे असे. ग्रंथांच्या प्रती करून ज्ञानाचा प्रसार करण्याची सामाजिक जबाबदारी त्यांच्यावर होती. उत्तम कागद, उत्तम शाई, उत्तम अक्षर, उत्तम बहिरंग असलेले उत्तम ग्रंथ लोकांपुढे ठेवणाऱ्यास समाजात विशेष मान्यता होती. ही दृष्टी ठेवून या समासाकडे पाहणे आवश्यक आहे. श्री समर्थांना लेखन वाचनाची आवड होती. ग्रंथसंग्रह करणे त्यांना पसंत होते. म्हणून अक्षर कसे असावे, ग्रंथ कसा लिहून काढावा, कागद कसा तयार करावा, ओळी कशा आखाव्यात, शाई कशी व कोणती वापरावी, ग्रंथांमध्ये चित्रे कशी घालावीत, बोरू कसे तयार करावे इत्यादी सर्व गोष्टी थोडक्यात पण स्पष्टपणे येथे सांगून ठेवल्या आहेत. सध्याच्या ग्रंथयुगात मुद्रणकलेमध्ये विलक्षण प्रगती झाल्यामुळे त्या गोष्टीला तितकेसे महत्त्व उरलेले नाही. तरी पण सुशिक्षित माणसाचे अक्षर सुंदर, स्पष्ट व वळणदार असावे या गोष्टीला आज देखील किंमत आहे, यात शंका नाही. समर्थांनी लेखनक्रिया निरूपण या आपल्या दशक 19वा समास पहिला या दासबोधाच्या समासात वर्णन करून ह्या सर्व गोष्टी छान सांगितलेल्या आहेत. त्याचा सर्व अर्थ पुढीलप्रमाणे आहे. सुंदर व वळणदार अक्षर काढायला शिकावे असा आग्रह करून मग ग्रंथ कशा पद्धतीने लिहून काढावा याचे सविस्तर वर्णन समर्थ करतात. ब्राह्मणाने बाळबोध अक्षर घोटून सुंदर करावे. ते अक्षर पाहून चतुरांना समाधान वाटावे. अक्षर वाटोळे, मोकळे, सरळ असावे. ते काळ्या शाईने लिहिलेले असावे. काळे कुळकुळीत दिसावे. ओळी अशा दिसाव्यात की जणू त्या मोत्यांच्या माळाच आहेत. प्रत्येक अक्षर नीट लिहिलेले असावे. प्रत्येक शब्दात सारखे अंतर असावे. काने व आडव्या मात्रा देखील नीट असाव्यात. त्याचप्रमाणे रफार आणि वेलांट्या नीट पाहिजेत. ग्रंथ आरंभ करताना पहिल्या अक्षराचे जे वळण आहे तेच वळण ग्रंथ संपेपर्यंत असावे. ग्रंथ एकाच टाकाने लिहिलेला आहे असे वाटावे. ग्रंथातील अक्षरांचा काळेपणा, टाकांचा टणकपणा आणि अक्षरांची वळणे व वाकणे ही आरंभापासून अखेरपर्यंत एकसारखी असावी.
ओळीला ओळ लागू नये, रफाराचे मात्रेचा छेद करू नये, अक्षरांचा खालच्या ओळीला स्पर्श होऊ नये, तसेच लांबट अक्षर असू नये. शिशाने पानावर रेषा आखाव्यात, त्यावर ठरलेली शब्दसंख्याच लिहावी. सर्व ओळींमधील अंतर अगदी सारखे असावे. ओळी दूर किंवा फार जवळ नसाव्यात. कोठे शोध घ्यायचा असेल तर अडचण पडू नये. लिहिण्यामध्ये शोधूनही चूक सापडू नये. लिहिण्यामध्ये लेखकाने हेळसांड केली असे घडू नये. ज्याचे वय लहान आहे त्याने फार जपून लिहावे. आपण लिहिलेले लोकांना पाहण्याचा मोह होईल असे लिहिलेले असावे. तरुणपणी फार बारीक अक्षर लिहिलेले चालेल, पण म्हातारपणी ते उपयोगी पडत नाही, म्हणून मध्यम अक्षर काढण्याची सवय करावी. आपण जे लिहितो त्याच्याभोवती मोकळी जागा सोडावी. मध्ये छान स्पष्ट व ठसठशीत लिहावे. कालांतराने कागद झडला तरी अक्षरे सुरक्षित राहावी. अशा रीतीने ग्रंथ अगदी जपून लिहून काढावा. लोकांना त्याचा हेवा वाटला पाहिजे. इतका सुंदर ग्रंथ लिहून काढणारा कोण पुरुष आहे, त्याला एकदा पाहावे असे लोकांना वाटले पाहिजे. अशा प्रकारे ग्रंथ लिहून देण्यामध्ये आपले शरीर खूप झिजवावे. आपल्या मागे आपली उत्तम कीर्ती उरेल असे वागावे. लोकांना आपल्याबद्दल उत्कंठा लागेल असेच आपण करावे. यानंतर आता लेखन साहित्याचे वर्णन करताना समर्थ म्हणतात, चांगला घट्ट कागद आणावा, तो काळजीपूर्वक नीट खळावा, त्याच्यावर लिहिण्यासाठी लागणारे नाना प्रकारचे सामान जवळ असावे. सुऱ्या, कात्र्या, समास, फळ्या, खळ, घोटा, खळ लावण्याचा ब्रश, चाकूला व सुरीला धार करण्याचे सुरेख रंगाचे दगड या वस्तू नीट चांगल्या पाहून घ्याव्या. कागद गुळगुळीत करण्यास त्यास खल लावी. कागद घोटण्यासाठी लाकडाचा घोटा वापरीत. ब्रशासारख्या साधनाने कागदाला खळ लावी. चाकू, कात्री, सुरी यांना धार लावण्याचे सहाणेसारखे रंगीत दगड मिळत. अजूनही ते मिळतात. निरनिराळ्या देशांतून बोरू मागवावे. त्यापैकी जे घट्ट, टणक व बारीक सरळ असतील ते वापरायला घ्यावे. अनेक रंगाचे अनेक बोरू जवळ ठेवावे. बोरूची टोके तोडण्यासाठी अनेक प्रकारच्या टाक तोडणी असाव्यात. अनेक प्रकारच्या ओळी आखण्याच्या पट्ट्या असाव्या किंवा रूळ असावे. लिहिलेला ग्रंथ सुंदर दिसावा यासाठी अनेक प्रकारची चित्रे काढावीत व कलाकुसर करावी. वजनासाठी शिशाच्या गोळ्या ठेवाव्यात.
हिंगूळ आपल्या संग्रही ठेवावे. वाळलेला अळता पाहून जवळ ठेवावा. निरनिराळ्या शाईचे सोप्पे भिजवून वाळवावे व संग्रही ठेवावे. हिंगूळ एक लाल रंगाचा पदार्थ आहे. पारा, गंधक व लाख यांच्या मिश्रणातून तो तयार करतात. ग्रंथाचा आरंभ, शेवट व ग्रंथातील आकडे यावर तो लावतात. अळिता म्हणजे कापसाचा वाळवलेला रंगीत बोळा. लाखेपासून तयार केलेल्या तांबड्या रंगामध्ये कापसाचा बोळा भिजवून तो वाळवून ठेवायचा. जरूर लागेल तेव्हा तो पाण्यात टाकला की तांबडी शाई तयार होते. सोप्पा म्हणजे शाईत बुडवून ठेवलेली चिंधी. पूर्वी निरनिराळ्या रंगाच्या शाईंमध्ये चिंध्या भिजवून त्या वाळवून जवळ ठेवीत. निरनिराळ्या शायांचा संग्रह करण्याची अशी पद्धत होती. ग्रंथ लिहून पूर्ण झाला म्हणजे शेवटी इतिश्री असे लिहावे. सुरत किंवा मलबार बंदरातून आणलेल्या उत्तम प्रतीच्या सागवानाच्या फळ्या घोटून घोटून समान व गुळगुळीत कराव्यात. त्यांच्यावर उत्तम प्रकारची सुंदर चित्रे काढावी. ग्रंथ लिहून झाल्यावर तो चांगल्या तऱ्हेने बांधून ठेवणे अवश्य असते. म्हणून त्यासाठी अनेक प्रकारचे गोफ किंवा रेशमाचे विणलेले दोर, ग्रंथ बांधण्यासाठी अनेक प्रकारची वस्त्रे, शेंद्री रंगाचे मेण कापड, पेट्या, कुलपे वगैरे ग्रंथ जपून ठेवण्याची साधने संग्रही असावी. त्या काळी पुस्तके बांधून घेण्याची पद्धत नव्हती. सगळी पाने सुटी असत. शिवाय ग्रंथ कपाटामध्ये न ठेवता पेट्यांमध्ये ठेवीत. श्रीराम जय राम जय जय राम.